नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संचित. टी आर टी पोलीस भरतीसाठी ॲडमिट कार्ड डाउनलोड करताना इनव्हॅलिड असे एरर दिसते का? आजच्या व्हिडिओमध्ये ही समस्या दोन मिनिटात कसे सोडवायचे ते स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया. हा ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचे लॉग इन पेज आहे. इथे ईमेल I D आणि डेट ऑफ बर्थ टाकल्यावर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना इनव्हॅलिड असे एरर दिसते. लक्षात ठेवा, टी आर टी पोलीस भरतीचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करताना दोन गोष्टी लागतात. पहिलं, तुमचे अधिकृत ईमेल I D. दुसरं, तुमची date of birth. Step one मध्ये आपल्याला रजिस्टर ईमेल I D टाकायचा आहे. तर चला बघूया. नोंदणी करताना तुम्ही जो ईमेल I D लिहिला होता तोच टाका. ईमेल I डीच्या आधी किंवा नंतर स्पेस नको. सेकंड स्टेप मध्ये डेट ऑफ बर्थ कोणत्या फॉर्मॅटमध्ये टाकायचे ते बघणार आहे. तुमची डेट ऑफ बर्थ फक्त दिवस, मंथ आणि इयर याच फॉर्मॅटमध्ये लिहा. कोणतेही डॅश किंवा स्पेस नको. नंतर लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर आपले ॲडमिट कार्ड डाउनलोड करा. जर तुम्हाला लॉग इन करताना इनव्हॅलिड एरर येत असेल तर तुम्ही दोन किंवा तीन दिवसानंतर लॉग इन करून पहा. कारण मित्रांनो, टी आर टीकडून आपल्याला कोणताही मेसेज किंवा मेल आला नाही की तुमची बॅच कोणती आहे. तर मित्रांनो, आपल्याला पंधरापासून ते अठरा तारखेतर आपल्याला ॲडमिट कार्ड डाउनलोड करता येईल. तर मित्रांनो, आज नाही झाला तर उद्या लॉग इन करून बघा. नंतर आपल्याला त्याच्यावर समजेल आपले एक्झाम कोणत्या दिवशी आहे. तर मित्रांनो, टी आर टीकडून एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस या चार दिवसात एक्झाम होणार आहे. तर हॉल तिकीट डाउनलोड केल्यानंतर त्याच्यावर आपल्याला एक्झाम डेट असेल. तर मित्रांनो, ॲडमिट कार्ड डाउनलोड केल्यानंतर त्याचा कलर झिरॉक्स मारून ठेवा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर लाईक करा आणि टी आर टी संबंधित अपडेटसाठी सबस्क्राईब करा. काही समस्या असल्यास तर कमेंटमध्ये विचारा, मी मदत करेन.